श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, बघता बघता दिवाळी जवळ आलेली आहे. दिवाळी 2025 विशेष वसुबारस गाय व वासराची घरी सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी आणि नैवेद्यासाठी पदार्थ कोणता असावा, कारण या दिवाळीच्या पर्वामध्ये 7 दिवस दिवाळीचा उत्सव आहे आणि दिवाळी ही वसुबारसला सुरुवात होत असते आणि वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस आहे आणि या दिवाळीची सुरुवात ही गायीच्या पूजनाने होते. म्हणजेच गायीसहित वासराची पूजा या दिवशी करूनच आपण आपल्या दिवाळीचा पहिला दिवा लावून गाय वासराच्या पूजासहित या दिवाळीला सुरुवात करतो. आणि 2025मध्ये 17 ऑक्टोबरला वसुबारस आलेली आहे. तर तब्बल 2025मध्ये दिवाळी ही 7 दिवसाची आहे, म्हणजे 17 तारखेला वसुबारस आहे, 18 तारखेला धनत्रयोदशी आहे आणि 19 तारखेला शिवरात्री आहे. पण या दिवशी अभ्यंग स्नान वगैरे काही एक नाही आहे. आणि 20 तारखेला नरक चतुर्दशी या दिवशी तर दिवस निघण्याच्या अगोदर अंघोळ करण्याला विशेष असं महत्त्व आहे आणि या दिवशी सुद्धा आमके स्नान उठणे लावून करायचं आहे. त्याचबरोबर 21 तारखेला लक्ष्मी कुबेर पूजन आहे आणि या दिवशी सुद्धा आमके स्नान करायचं आहे आणि लक्ष्मी माता आणि कुबेर देवतेची पूजा आपल्या घरामध्ये संपन्न करायची आहे. आणि जो 22 तारीख आहे तो म्हणजे नूतन वर्षाची, पारशी नूतन वर्षाची सुरुवात आणि ही आहे बलिप्रतिपदा या नावाने सुद्धा ओळखली जाते. या दिवशी वही पूजन आणि या दिवशी दिवाळी पाडवा हा साजरा केला जातो. आणि 23 तारखेला भाऊबीज, जो की बहीण भावाचा पवित्र नात्याचा जो दिवस आहे तो भाऊबीज म्हणजेच ती 23 तारखेला आणि या दिवशी दीपावलीची शेवटचा दिवस आहे. तर आज आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजे वसुबारशीविषयी. तर वसुबारस ही 17 ऑक्टोबरला आहे 2025मध्ये आणि या दिवशी रमा एकादशीसुद्धा आहे. कारण ही जी वसुबारस असते, ही जी एकादशी आहे ती गाईला, गोमातेला समर्पित आहे. कारण हिंदू धर्मामध्ये गायीच्या पूजनाला विशेष मानलं जातं आणि या दिवशी जी गायीची पूजा आपण करतो याचं फळ हे आपल्याला वर्षभरासाठी गायीचा आशीर्वाद मिळतो. कारण गाय ही एक प्राणी नसून तर या गायीमध्ये 33 कोटी देवांचा निवास आहे आणि त्याचबरोबर लक्ष्मी मातेचा सुद्धा निवास आहे. म्हणून तर दिवाळीसारखा जो सगळ्यात मोठा सण मानला जातो, जो उत्सव मानला जातो, याची खरी सुरुवात ही वसुबारशीपासून होत असते.
तर वसुबारस बघा, वसुबारशीच्या दिवशी गायसहित वासराची पूजा केली जाते. पण प्रत्येकाच्याच घरी किंवा प्रत्येकालाच आपल्याला गाय वासराची पूजा म्हणजे ओरिजिनल जे गाय वासरू आपल्या शेतातील दूध देणारे गाय तिची वासरू अशी पूजा करणे शक्य नसते. आपण शहरात राहतो, गावात जरी राहत असलो तरीही प्रत्येकाच्याच घरी गाय आणि वासरू हे नसतं. पण प्रत्येकाच्याच घरामध्ये गायीची मूर्ती ही देवघरामध्ये असते किंवा आपल्या घरात कुठेतरी असते, कारण ती शुभ मानली जाते. आपल्या संततीच्या सुखासाठी, आपली संततीच्या आरोग्यासाठी, सुखासाठी, आपल्या संततीच्या प्रगतीसाठी आणि आपल्या घराच्या प्रगतीसाठी सुद्धा या वसुबारशीच्या दिवशी गायीची पूजा केली जाते. आणि प्रत्येकाच्या देवघरामध्ये बघा गाय आणि गोवासरासहित गायीची पूजा असते दररोजच आपल्या घरामध्ये. पण या दिवशी विशेष एक पूजा केली जाते. गाय वासरासहित तिची पूजा कशी करायची घरी सोप्या पद्धतीमध्ये आणि या दिवशी गायीला नैवेद्य काय दाखवावा, कोणता दाखवावा, कारण बऱ्याच ठिकाणी बरीच वेगळी माहिती सांगितली जाते. पण शास्त्रानुसार गायीला जर या दिवशी हा नैवेद्य खाऊ घातला एकतर खरंच यामुळे आपल्या घराची प्रगती एवढी होते आणि गोमातेचा आशीर्वाद आपल्या कुटुंबाला आणि आपल्या घरातील सर्व व्यक्तीला मिळत असतो. म्हणून या दिवशी गायीला नैवेद्य कोणता खाऊ घालावा आणि घरी सोप्या पद्धतीत पूजा कशी करायची याविषयीची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर Glow Marathi या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर तुम्हाला ज्या वेळेला मी नवीन व्हिडिओ माहितीपूर्ण अपलोड करेल त्यावेळेला तुम्हाला स्क्रीनवरती अगोदरच दिसतील. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता वसुबारस 17 ऑक्टोबरला, तर या दिवशी आपल्याला पूजा कधी करायची आहे तर वसुबारशीची पूजा ही तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत सुद्धा करू शकता. कधीही आपल्याला ज्या वेळेला वेळ मिळेल त्या वेळेला आपल्याला वसुबारशीची पूजा गाय वासरासहित करायची आहे. आपल्या घरी आता घराच्या घरी पूजा करताना एक तर गाय वासराची मूर्ती आपल्याकडे कुठेही कुठलीही असेल, कोणत्याही धातूची असेल तरीही चालेल, पितळीची, तांब्याची किंवा जे आपण आणतो गाय वासराचे ठेवत असतो पकवण्याची पांढऱ्या ती सुद्धा चालते. मूर्ती कुठलीही असली तरी चालेल, फक्त गाय वासराची पूजा करताना एक पाट टाकावा, पाटावर एक लाल वस्त्र टाकावं, तिथं एक तुपाचा दिवा लावावा किंवा तेलाचा दिवा लावला, दोन्ही दिवे लावले तरी चालेल. आणि त्याचबरोबर एका जोड पानावर थोड्याशा अक्षदा टाकून एक गणपतीची सुपारी म्हणून पूजा करावी.
कारण कुठल्याही पूजेमध्ये अगोदर गणपतीला मान दिला जातो. गणपतीच्या पूजेशिवाय कुठलीच पूजा ही पूर्ण होत नसते. किंवा तुमच्या देवघरातील गणपती बाप्पा जरी जोडपानावर ठेवले त्या पूजेच्या ठिकाणी आपल्या उजव्या साईडला तरीही चालतील. अगोदर गणपती बाप्पांची पूजा करून घ्यावी, धूप दीप दाखवावा, त्यानंतर गोमातेला सुद्धा आपण स्नान घालावं. म्हणजेच एका ताटलीमध्ये घेऊन गोमातेला श्रीसुक्त म्हणून स्नान घालायचं आहे. श्रीसुक्त कारण गायीमध्ये कशाचा निवास आहे तर लक्ष्मी मातेचा, त्यामुळे श्रीसुक्त म्हणूनच गायीला स्नान घालावं. आणि नंतर त्या गायीला स्वच्छ पुसून गाय वासराची जी मूर्ती आहे त्या मूर्तीला स्वच्छ पुसून त्या पाटावर मांडावं, धूप लावून द्यावी, समोर रांगोळी काढावी. अगोदर गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतरच गायीचा अभिषेक करावा, गायीची पूजा करावी, दिव्याची जी पूजा करावी. जर तुम्ही शंख आणि घंटा ठेवत असाल तर शंख आणि घंटासुद्धा दोन्ही साईडला ठेवून द्यावी, कारण शंख आणि घंटीच्या साक्षीने आपण पूजा करत आहोत. गोमातेची जर तुमच्याकडे देवघरात असेल तर, नसेल तर काही हरकत नाही. गायीची पंचोपचार पूजा करावी, म्हणजे गायीला अगोदर गंध लावावा आणि विशेष महत्त्वाचं गायीची पूजा हे गायीच्या मागच्या बाजूला केली जाते. म्हणजेच गायीच्या साईडला जिथे शेपटी आहे तिथे अगोदर पूजा करायची आणि नंतर समोरच्या बाजूची पूजा केली जाते, कारण गायीच्या शेपटीकडची पूजा ही पूजा स्वीकार केली जाते. कारण गायीच्या तोंडाकडून केलेली, मुखाकडून केलेली पूजा ही अगोदर मानली जात नाही. म्हणून गायीच्या शेपटीला अगोदर हळदी कुंकू लावून मागच्या बाजूला हळदी कुंकू लावून घ्यायचं, त्यानंतर अक्षदा अर्पण करावं, फुलं अर्पण करावा आणि त्याचबरोबर समोर तोंडाची सुद्धा नंतर पूजा करून घ्यायची. गायीच्या पायांची सुद्धा पूजा करून घ्यायची आणि गायीला फूल अर्पण करायचं. हार आणला असेल तर हार अर्पण करायचा किंवा एखादं जे आपण कापसाचे रुईचे वस्त्र बनवतो तो सुद्धा अर्पण करायचे. तशीच वासराची सुद्धा पूजा करायची आणि ह्या दोन्ही पूजा झाल्यानंतरच गायीला धूप दाखवून घ्यायचा. म्हणजे आपण जे काही अगरबत्ती धूप लावलेली ती जाळून घ्यायची, त्यानंतर तुपाचा दिवा ओवाळून घ्यायचा आणि त्यानंतर एक खडी साखरेचा नैवेद्य घ्यायचा. आणि दुसरा जो महत्त्वाचा नैवेद्य आहे म्हणजे या दिवशी उडदाचे वडे खाऊ घालण्याची शास्त्रानुसार माहिती सांगितलेली आहे की गाईला जर या दिवशी उडदाचे वडे खाऊ घातले तर खरंच यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते आणि या दिवशीचा नैवेद्य हा गाईला उडदाचे वडे खाऊ घालूनच करायचा असतो.
पूर्ण मग तुम्हाला गाईला आता बघा, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये आणि जर थोडासा जरी भाग बदलला तर त्या ठिकाणी वेगवेगळी परंपरा असते. मग तुमची जी काही परंपरा आहे नैवेद्य दाखवण्याची गाईला, तर तो नैवेद्य करा, पण त्यासोबत गाईला 5 किंवा 7 उडदाचे वडे करा. उडदाचे वडे हे तुम्हाला माहिती आहे, आपण जसे पित्राच्या वेळेस उडदाचे वडे करतो किंवा कोणत्याही पूजेमध्ये ज्या वेळेला पुरण घातलेलं असतं, पुरणाचा स्वयंपाक करतो त्यावेळेला सुद्धा वडे करतो, त्याप्रमाणे गाईला उडदाचे वडे करायचे आणि त्याचा नैवेद्य सुद्धा गाईच्या समोर मांडायचा. त्याखाली बऱ्या पाण्याने चौकोन काढायचा आणि त्यावर एक तुळशीचे 2 पानं ठेवायची आणि गायत्री मंत्र म्हणत तुम्ही ओम ततवरण्य भर्गो देव योना प्रचोदत असं म्हणत 3 वेळा पाणी फिरवायचं. नंतर 5 घास खाऊन घालायचे. प्राणायास आपणा उदा समान हे 5 घास खाऊ घालण्याचे मंत्र म्हणजे असं नाही की आपण ते वडा मोडायचा, ते तुकडा हातात घ्यायच्या आगायच्या तोंडापर्यंत न्यायचा. 5 वेळा असं न करता ते तुळशीचं पान जे आहे ते तुळशीचं पानच उचलायचं, त्यावरती ठेवलेल्या वड्यावरचं, आणि त्याचा हात म्हणजे वड्यावरून हे गाईच्या तोंडापर्यंत हात न्यायचा. ओम प्राणाय स्वाहा, त्याच पानानं ओम व्यानाय उदा ओम समा, आणि नंतर ते तुळशीचं पान गाईच्या समोर ठेवून द्यायचं. म्हणजे अशा प्रकारे आपण जागेवरच गाईला 5 घास खाऊ घातलेले आहेत आणि त्यानंतर पाणी फिरवून घ्यायचं. तर अशी झाली आपल्या गाईची पूजा. नंतर तुम्ही माता लक्ष्मीची आणि गणपती बाप्पांची आरती जरी केली गाईची तरीही चालेल. आता त्या वड्याचं काय करावं? जो नैवेद्य दाखवला तुम्हाला दिवसभरातून एखाद्या गाईला नेऊन ते चारणं झाले तर ठीक आहे, नाही चारणं झाले तर तुम्ही स्वतः घरातील सर्वांनी त्याचा प्रसाद म्हणून खाल्ले तरीही चालतील. पण अशी जी पूजा सोप्या साध्या पद्धतीत आपल्या घरामध्ये करायची आणि नैवेद्यासाठी हा पदार्थ ठेवायचा, तर गाईच्या कृपा आशीर्वादाने आपल्या घरावर अखंड लक्ष्मी मातेचा वास राहतो. आणि गाईची पूजा झाल्यानंतरच तुम्हाला जो काही माता लक्ष्मीचा एखादा मंत्र येत असेल, ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम महालक्ष्मीची विधिमय विष्णुपत्नीची धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात असा जरी मंत्र 108 वेळा म्हटला किंवा श्री सुक्ताचं पठण जरी केलं तरीही माता लक्ष्मी आपल्या घरात कायमस्वरूपी वास करतात. कारण गायीची पूजा केलेली ही 33 कोटी देवांपर्यंत पोहोचते आणि माता लक्ष्मीपर्यंत पोहोचत असते.
कारण गायीमध्ये ह्या सर्वांचाच निवास आहे. गायी ही हिंदू धर्मामध्ये अतिशय पूजनीय मानली जाते. याच कारणाने तर या प्रकारे आपल्याला या शुभ वेळेमध्ये म्हणजेच या शुभ काळामध्ये दीपावलीच्या पर्वामध्ये वसुबारशीच्या दिवशी गायीचे अशा पद्धतीत पूजा करायची. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.